मारुती महाराज कुरेकर त्या महात्म्याने सकाळी अचानक त्यांचं पूर्वनियोजित अयोध्येला आगमन असल्यामुळं विमानात बसण्याच्या अगोदर मला सकाळी पहिले शुभ आशीर्वाद दिले आणि त्यांनी आशीर्वादपर शुभ संदेश पाठवलाय. आता त्यांचा हलका आवाज आहे, आवाज निघत नाही, वय झालेलं आहे. तर वस्तुस्थितीनं आपण जर तो आवाज ऐकला तर त्यांचा मला वाटते माझ्यासाठी तो आशीर्वाद सर्वात मोठा आहे. आणि दुसरं गोष्ट महत्त्वाचं, ज्यांच्या वचनामृतातून आपल्या कार्यक्रमाची सांगता झाली ती ज्ञान सिंधू वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या संस्थेचे अध्यक्ष, त्यांचं या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, शेवटी दोन मिनिटं का होईना ते बोलणार आहेत आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सर्वप्रथम मी आता इथं वक्ते बरेच आहेत, बरीच महात्मे आहेत, या सर्वांची क्षमा मागतो आणि सर्वांच्या आम्हा सर्व महाराज मंडळीच्या वतीने या ठिकाणी नवी जुनी बरीच कीर्तनकार आहेत, बरीच गुणीजन मंडळी आहेत. खरं तर मी अगोदर बोलावं असं नाही, मी सर्वांचे आभार व्यक्त करून बोलायला होतो. नाही नाही मी आता आपला क्रम उलटा झाला असं गृहीत धरू, पण क्रम जरी उलटा झाला तरी होणार ठरल्याप्रमाणे. ऐका, या कार्यक्रमासाठी आमच्या वारकरी शिक्षण संस्था भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम होण्याचं पूर्वनियोजित कार्यक्रम आहे. भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेला पंचवीस वर्षे पूर्ण झाले. त्या संस्थेचा रौप्य महोत्सव रामकृष्ण हरी सप्ते महाराष्ट्रात चालू करून त्याला पंचवीस वर्षे झाली, त्याचा रौप्य महोत्सव. आणि योगायोगानं वर्ष पंचवीस वय, या पंचवीसव्या वर्षात माझी एकसष्टी असल्यामुळं सर्व विद्यार्थी बंधूंनी ठरवलं की बाबा गुरुजीची आपण एकसष्टी साजरी करायची. मग कशी करायची, तर सर्वानुमते ठरलं रामकृष्ण हरी सप्त्यानं करायची. किमान पक्षी साठ सप्ते अगोदर करू आणि एकसष्टीनं एकसष्टी साजरी करू आणि एकसष्ट टाळाचा एक ग्रुप असे बारा ग्रुप करून करू. पण माऊली कृपेनं रामकृष्ण हरी नामजप सप्ते एकसष्टीच्या निमित्तानं शंभर सप्ते झाले महाराष्ट्रात. आणि त्यानंतर हा जो या ठिकाणी रामकृष्ण हरी आयोजित केला त्यामध्ये कमीत कमी दोनशे छप्पन गावाची यादी आहे.